AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
पारनेर सहकारी साखर कारखाना फसवणूक प्रकरणात राज्य सहकारी बँकेच्या दोन वरिष्ठ अधिकाऱ्यांसह क्रांती शुगर प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या नऊ संचालकांवर दाखल झालेल्या गंभीर गुन्ह्यांमुळे मोठी खळबळ उडाली आहे. अवघ्या पाचशे रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर कारखाना विक्री झाल्याचा धक्कादायक प्रकार उघड झाल्यानंतर सुरू असलेल्या तपासात अहमदनगर सत्र न्यायालयाने आरोपी अधिकाऱ्यांचा अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळला आहे. अतिरिक्त सत्र न्यायाधीश महेश लोणे यांनी हा महत्त्वाचा निर्णय दिला. पारनेर सहकारी साखर कारखान्यावरील सुमारे चौदा पॉईंट पाच कोटीचे बनावट गहाणखत तयार करून कर्जाचा फुगवटा दाखवण्यात आला आणि त्याच कागदपत्रांच्या आधारे राज्य सहकारी बँकेने पुणे येथील क्रांती शुगर प्रायव्हेट लिमिटेड कंपनीला कारखाना विकला. या संदर्भात कारखाना बचाव समितीने पारनेर न्यायालयात धाव घेतली होती. न्यायालयाने तक्रारीची दखल घेऊन बँक अधिकारी व संचालकांविरुद्ध गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.